पालकमंत्र्यांच्या इशाऱ्यानंतर अखेर कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अतुल जाधव निलंबित. कणकवलीतील मटकाबुकी प्रकरण पोलीस निरीक्षकांना भोवले. या कारवाईमुळे सिंधुदुर्ग पोलीस दलात उडाली एकच खळबळ. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी काल कणकवलीतील मटकाबुकी घेवारी यांच्यावर कणकवली बाजारपेठेमध्ये धाड टाकल्यानंतर शुक्रवारी पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये या प्रकरणी जबाबदार पोलिसांवर कारवाई होणार असा स्पष्ट इशारा दिला होता.
आता यांच्यावर काही कारवाई होणार की नाही?
होणार, सस्पेंड होणार म्हणजे होणार, दोन तीन घरी जाणार म्हणजे जाणार, तुम्ही लिहून घ्या. कारण का डा मी तर बोलतो घेवारे ती चूक आहेच, पण त्याला साथ देणारी जी पोलीस यंत्रणा आहे, त्याला ताकद देणारी जी पोलीस यंत्रणा आहे ना, ते काय गप, त्यांना काय मी सोडत नाही. दोन तीन लोकांना घरी गेल्याशिवाय जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेमध्ये जे चांगले अधिकारी आहेत, जे प्रामाणिक अधिकारी आहेत, जे खरंच आपल्या ड्युटीला न्याय देतात, हे त्यांना खरं म्हटलं तर न्याय भेटला पाहिजे. नाहीतर काम करणाऱ्या लोकांना एक नाही आणि न करणाऱ्या, चोरी करणाऱ्या, भ्रष्टाचार लोकांना पण तेच नाही, असं चालणार नाही. चांगल्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणं आणि अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना घरी पाठवणं हेच आमचं शासनाचं धोरण आहे.
या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर कणकवलीचे काही महिन्यापूर्वीच रुजू झालेले पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. एकूणच जिल्ह्यातील अवैध धंद्यात पोलीस अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे हे अधोरेखित झाले आहे. पोलिसांना मोठा हप्ता अवैध धंद्यातून मिळत असल्यामुळे हे, हे अवैध धंदे फोफावले आहेत. या कारवाईमुळे सिंधुदुर्ग पोलीस दलात देखील एकच खळबळ उडाली आहे. तसेच पत्रकार परिषदेत पालकमंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणी दोघे तिघे जण घरी जाणार असा इशारा दिला होता. त्यामुळे आता पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यानंतर पुढचे नंबर कोणाचे असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कणकवली शहरात मटकाबुकी घेवारी यांच्यावर कारवाई झाल्यानंतर या प्रकरणी गुन्हा देखील झाला होता. पालकमंत्र्यांनी स्वतः मटकाबुकी बसलेल्या ठिकाणी धाड टाकत ही धडक कारवाई केली.
बसून राहा. ते त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय?
मात्र यानंतर पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना ही माहिती दिल्यानंतर त्यांना घटनास्थळी पोचायला काही कालावधी लागला. ज्यांच्या कार्यक्षेत्रात अवैध धंदे व अनधिकृत व्यवसाय सुरू आहेत त्या अधिकाऱ्यांनी स्वतः कारवाई करावी, अन्यथा मी त्या ठिकाणी पोहोचणार असे सांगत त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सूचक इशारा दिला होता.
बाजारपेठामध्ये जिथे सगळं काय आजूबाजूला रहदारी आहे, बारा व्यक्तींना टेबलवर बसून स्वतःच्या त्याच्या अंगावर दोन अडीच लाखाची कॅश होती, जी पॅन्टीतून, सॉक्समधून, गादीतून सगळीकडून आम्ही लोकांनी बाहेर काढली. हे पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय होत आहे? पोलिसांची भीती नाही, पोलिसांना हे माहीत नाही. मंत्री म्हणून आहे, जेवढे काय दिवस या जिल्ह्याचा चौकीदार म्हणून मी जिथे बसतोय, माझ्या जिल्ह्याकडे कोणीही वाकड्या नजरेने बघायचं नाही. या या अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्यांमुळे आमच्या मुलांचं तुम्हाला भविष्यात खराब करायचं असेल तर मग मी सोडणार नाही, कोणालाच सोडणार नाही.
व या इशाऱ्यानंतर या कारवाईत पहिला नंबर कणकवली पोलीस निरीक्षकांचा लागल्याने कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
हे सगळं न माहिती करताय, मग माहिती नसताना सगळं होत आहे.
Number one Nirdhar news, Kankavli.
झाले आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला?
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizms Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prisium Furniture Mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.